बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आता रोज एक एक पक्षाची नेमकी पश्चिम महाराष्ट्रात काय अवस्था आहे यावर चर्चा करत आहोत. आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची पश्चिम महाराष्ट्रात नेमकी अवस्था काय आहे याबाबत सविस्तर चर्चा करूया. मुळात पश्चिम महाराष्ट्रात दोन हजार चौदाला शिवसेनेला अतिशय चांगलं यश मिळालं होतं. कोल्हापुरात तर तब्बल सहा जागा मिळाल्या होत्या. सांगली, सोलापूर, साताऱ्यातही या पक्षाला चांगल्या जागा मिळाल्या. दोन हजार एकोणीसला सांगलीत एक, साताऱ्यात दोन आणि कोल्हापुरात दोन जागा या पक्षाला मिळाल्या. पण पण हे सगळे आमदार शिवसेना एकनाथ शिंदे गटाबरोबर गेले, त्यामुळं एकनाथ शिंदेंची ताकद वाढली, पण उद्धव ठाकरे यांची मात्र ताकद एकदम कमी झाली, कारण यांच्याकडे या भागातला एकही आमदार राहिला नाही. शंभूराज देसाई, महेश शिंदे, प्रकाश आबिटकर, राजेंद्र यड्रावकर, अनिल बाबर हे सगळे आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. आता एकही आमदार पश्चिम महाराष्ट्रात या गटाचा नाही, त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात हा भोपळा फोडायचं आव्हान उद्धव ठाकरे यांच्यासमोर आहे. लोकसभा निवडणुकीत सत्यजित पाटील यांनी हातकणंगले मतदारसंघातून अतिशय चांगली हवा तयार केली, पण दुसरीकडे सांगलीतून अतिशय अट्टहासानं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ठाकरे यांनी जाहीर केली, पण त्यांना साधं डिपॉझिट सुद्धा वाचवता आलं नाही. आता हाच प्रयोग पुन्हा होणार का? म्हणजे एखाद्या ताकदीच्या उमेदवाराला किंवा मित्र पक्षाला जागा सोडण्याऐवजी लढण्याचा आग्रह धरला तर सांगलीचा फटका पुन्हा जसा लोकसभेत बसला तसा विधानसभेला बसू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे किती जागांचा आग्रह धरणार, किती जागा त्यांना लढायला मिळणार आणि किती जागा जिंकणार, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सातारा जिल्ह्याचा आपण विचार करू. सातारा जिल्ह्यात वाई मतदारसंघात पुरुषोत्तम जाधव इच्छुक आहेत.
ते शिवसेनेचे आता प्रवेश करत आहेत. मदन भोसले हे महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुक आहेत, त्यांना तिकीट शिवसेना देणार की राष्ट्रवादी शरद पवार गट देणार हे महत्त्वाचं आहे. बाकी इतर फारसा या मतदारसंघात संधी शिवसेनेला नाही. पाटणमध्ये आहे, पण लढून लढून जिंकण्याएवढी संधी या पक्षाला सातारा जिल्ह्यात फारसं इतरत्र नाही. सांगली जिल्ह्यात एक हक्काचा मतदारसंघ खानापूर आटपाडी, तिथे अनिल बाबर हे मुख्यमंत्री शिंदे गटाबरोबर राहिले. आता त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहेत. त्यामुळे इथं उसना उमेदवार शोधण्याची वेळ शिवसेना उबाठा गटाला आलेली आहे. ब्रह्मानंद पडळकर, वैभव पाटील, राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या सोबत चर्चा सुरू आहे. काही झालं तरी एक यातला उमेदवार मिळावा आणि लढत होऊन ही जागा मिळावी यासाठी ठाकरे गटाचे प्रयत्न सुरू आहेत. मिरजमध्येही सिद्धार्थ जाधव यांच्या रूपानं ठाकरे गट ही जागा मागत आहे. इतर फारशा या मतदारसंघ सगळ्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यात ठाकरे गटाला संधी नाही. सोला सोलापुरात ही तीच अवस्था आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून अमर पाटील यांची उमेदवारी खासदार संजय राऊत यांनी जाहीर केली. ही उमेदवारी सोडली तर इतर फारशा मतदारसंघात या पक्षाला संधी नाही. म्हणजे सातारा, सोलापूर आणि सांगली एक किंवा दोन मतदारसंघात या पक्षाचे काही ताकद आहे, दावा आहे आणि एखादी जागा लढण्यासाठी मिळू शकते. आता जिंकणार किती हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात चांगलं आता स्थान आहे ते कोल्हापूर जिल्ह्यात. कोल्हापूर जिल्ह्यात एकेकाळी सहा जागा आल्या होत्या, गेल्या वेळी दोन जागा आल्या. आता या दोन जागेवर लढण्यासाठी ठाकरे गटाला उमेदवार हवे आहेत, कारण तेही उसने, कारण जे जे चांगले ताकदीचे नेते होते त्यांनी आता रस्ता धरलाय तो शिंदे गटाचा. म्हणजे चंद्रदीप नरके हे ताकदीचे होते करवीरमधनं लढण्यासाठी, ते शिंदे गटात गेले. हातकणंगलेत लढण्यासाठी सुजित मिणचेकर ताकदीचे उमेदवार आहेत, पण तेही आता महायुतीच्या वाटेवर आहेत. राधानगरी मतदारसंघातून के पी पाटील यांना उमेदवारी देऊन लढण्यासाठी शिवसेना ठाकरे गट प्रयत्न करत आहे. कागल मतदारसंघात अमरीश घाटगे किंवा संजय घाटगे लढू शकले असते, पण त्यांनी अचानक महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं कागलमध्ये आता लढायला संधी नाही, कारण समरजित घाटगे यांची उमेदवारी तिथं आता जाहीर झालेली आहे.
शाहूवाडी मतदारसंघ हा ठाकरे गटाचा हक्काचा, तिथं सत्यजित पाटील पुन्हा मैदानात उतरतील आणि ते विनय कोरे यांना आव्हान देतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर उत्तरमध्ये या मतदारसंघाची थोडी ठाकरेंची हवा आहे. इथं लढायला अनेक जण इच्छुक आहेत. संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, प्रतिज्ञा उत्तुरे, सुनील मोदी असे एकापेक्षा एक अनेक इच्छुक आहेत. पण ही जागा सध्या तरी काँग्रेसकडे आहे, कारण विद्यमान आमदार काँग्रेसचा आहे. त्यामुळे ही जागा शिवसेनेला लढायला मिळणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हे मतदारसंघ सोडले तर इतर फारशा मतदारसंघात या पक्षाची ताकद नाही. तिथे एक आहे ती शिरोळ. शिरोळमध्ये माजी आमदार उल्हास पाटील इच्छुक आहेत, पण त्यांची ताकद आणि गणपतराव पाटील यांची ताकद याची तुलना आता महाविकास आघाडीत सुरू आहे. त्यामुळे ही जागा कोणालाही गेली तरी गणपतराव पाटलांना उमेदवारी द्यावी असा एक विचार इथं पुढे आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेला लढाला दोन किंवा तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. तशा दोन किंवा तीन मतदारसंघात यांची ताकद आहे. उसने का होईना पण प्रबळ उमेदवार आता मिळण्याची चिन्हे आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पश्चिम महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांची फारशी ताकद पहिल्यापासून नव्हती, पण मध्यंतरी ती तयार झाली होती. ठाकरे यांच्याबाबत सहानुभूतीचं वारं आहे, त्याचा फायदा नक्कीच लोकसभा निवडणुकीत झालेला आहे. त्यामुळे आता किती फायदा होणार, तोटा किती होणार, त्यांची ताकद नसली तरी महायुती महाविकास आघाडीची ताकद आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतल्या इतर मित्र पक्षांचा त्यांना निश्चितच फायदा होईल. त्यामुळे एक दोन जागा निश्चितपणे निवडून येण्याची शक्यता आहे, कारण काही मतदारसंघात त्यांना चांगले तगडे उमेदवार मिळण्याची चिन्ह आहेत. तशा हालचाली सुरू आहेत, तशी चर्चा सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाला पश्चिम महाराष्ट्रात फटका कमी पण फायदा होण्याची शक्यता आहे. फक्त लढायला फारसे मतदारसंघ येथे मिळण्याची चिन्ह नाहीत, कारण कोल्हापुरात दोन किंवा तीन जागा, सांगली जिल्ह्यात एक किंवा दोन, साताऱ्यात एखादी आणि सोलापुरात एखादी, म्हणजे पाच ते सात जागा लढायला मिळतील. त्यामध्ये जिंकणार किती, प्रबळ उमेदवार किती ठिकाणी मिळणार, महाविकास आघाडीतले मित्रपक्ष त्यांना किती मदत करणार, या सगळ्यावरच उद्धव ठाकरे गटाची पश्चिम महाराष्ट्रातली ताकद अवलंबून आहे. उद्धव ठाकरेंची निश्चितपणे या भागात आता सहानुभूतीची लाट आहे. याच लाटेवर ठाकरे गट स्वार होणार आणि किमान काही जागा तरी जिंकणार असे एकूण सध्याचं चित्र आहे. अजून वेळ आहे, अजून दोन महिने आहेत निवडणुकीला, तोपर्यंत आणखी काही राजकीय घडामोडी होतील. ठाकरे गटाला काही ताकदीचे उमेदवारही मिळ मिळतील.
जागा अधिकाधिक मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. ते झालं तर ठाकरे गटाचा तोटा कमी, फायदा जास्त होण्याची शक्यता आहे. आता नेमका फायदा होणार की तोटा हे आपल्याला दोन महिन्यानंतर कळेल. याच पद्धतीनं अनेक पक्षांची, विविध पक्षांची राजकीय स्थिती आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.